आज दिनांक एक मे. आज हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आहे दोन हजार पन्नास क्विंटलची, किमान दर अकरा हजार, कमाल दर तेरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आहे दोनशे क्विंटलची, किमान दर बारा हजार, कमाल दर तेरा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे बसमत, आवक आहे दोन हजार एकशे बासष्ट क्विंटलची, किमान दर अकरा हजार नऊशे, कमाल दर चौदा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार. पुढील बाजार समिती आहे कंधार, आवक आहे वीस क्विंटलची, किमान दर अकरा हजार पाचशे, कमाल दर तेरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे बारा हजार पाचशे चार क्विंटलची, किमान दर तेरा हजार चारशे, कमाल दर अठरा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे बसमत कुरुंडा, आवका एक हजार सातशे चौदा क्विंटलची, किमान दर अकरा हजार पाचशे, कमाल दर चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार नऊशे सदतीस. पुढील बाजार समिती आहे नांदेड, अवका एक हजार सातशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर बारा हजार चारशे, कमाल दर चौदा हजार दोनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर अठरा हजार, कमाल दर चोवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत एकवीस हजार. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.